कार्यक्रमामधून मला एकच गोष्ट दिसते, आपण सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि गौतम बुद्धांना मानणारे सगळे त्यांचे अनुयायी आहात. आपल्या सगळ्यांच्याबद्दल मला मनापासून अभिमान आहे की आपण एक चांगले विचार घेऊन समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहात. आपला हा समाज गेल्या अनेक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर अवलंबून राहून संपूर्ण आपल्या आयुष्याची क्रांती करण्यामध्ये आपण सगळेजण पुढे असता, अग्रभागी असता. खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, आज आपल्यामध्ये जे प्रमुख उपस्थिती आहेत वळसे पाटील साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच विचारावर आधारित त्यांनी त्यांच्या आयुष्यातली जी राजकीय 36 वर्ष आहेत त्या 36 वर्षापैकी बरीचसे आयुष्य हे जनतेला शिकवण्यामध्ये घालवलं. आज आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या घोडेगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, त्यांचा पुतळा व्हावा, संविधान भवन व्हावं, अशा प्रकारची आपली मागणी. आम्हाला आपल्याशी सहमत राहून आदरणीय वळसे पाटलांना विनंती करायची की मी सुद्धा या सगळ्यांच्या मागणीबरोबर आहे, आपण लवकरात लवकर त्यांची मागणी मान्य करावी ही माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. एक
की पुतळा उभा करणं एक वेळ सहज शक्य आहे, पण त्याचं रक्षण करणं, त्याची सुरक्षितता ठेवणं या गोष्टी त्याच्यावरून जास्त अवघड आहे. कारण आपण आज पाहतो की ज्या पद्धतीनं जातीवाद, जाती जातीमधला संघर्ष, धर्माधर्मामधला संघर्ष ज्या पद्धतीनं वाढत चाललेला आहे आणि मग त्याच्यामधून काही समाजकंटक असतात, काही विघ्न संतोषी लोक असतात, ते कुठंतरी बाकी काही नाही करता आलं तर एखाद्या पुतळ्याची विटंबना, मग छत्रपतींचा असू दे नाही तर बाबासाहेबांचा असू दे नाही तर आणखी कोणाचा असू दे, आणि त्याच्यामध्ये समाजामध्ये संघर्ष तयार होतो. रात्रंदिवस एकत्र राहणारे आपण सगळे एकमेकाच्या जीवाभावाचे लोक आपण रस्त्यावर उतरतो आणि त्याच्यामधून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होतं. आणि ही भावना मी कार्यकर्त्यांच्याकडे बोलून दाखवली. आपल्याला जे करायचंय ते काहीतरी भक्कम करायचं. बाबासाहेबांच्या कार्याबद्दल मी तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जी भूमिका घेतली ती भूमिका आपण घेऊन पुढे चाललेलो आहोत. आयुष्यभर आपण ती भूमिका जपलेली आहे. आणि नेते विखुरले जातात. आज केवळ आपल्यामध्ये ऐक्य राहिले नाही, ऐक्याचा विचार राहिला नाही, म्हणून आपण विभागला गेलो. आणि आपण ज्यावेळेला एक असतो ना त्यावेळेला कोणालाही वाकवायची ताकद आपल्यामध्ये असते. आजकाल आपण आपली दैवत वाटून घेतलेली आहे. त्या घटनेच्या माध्यमातून या देशाला एक जी बळकट लोकशाहीची व्यवस्था मिळालेली आहे त्याची तुलना जगात कुठेही नाही होऊ शकत. आणि ती घटना घेऊन आज मग टाटा बिर्ला असेल नाही तर आमच्या ग्रामपंचायतमध्ये साफसफाईचं काम करणारी काही भगिनी असेल, दोघांना जो मताचा अधिकार दिला ना त्या मताची किंमत सारखीच आहे. टाटा बिर्लाची आणि म्हणून मी आज तुम्हाला जाहीरपणानं सगळ्यांना या ठिकाणी सांगतो की या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं जे उचित स्मारक करायचं आपल्याला, मग पुतळ्याच्या माध्यमातून करायचंय, संविधान भवनच्या माध्यमातून करायचंय, स्पर्धा परीक्षा केंद्राच्या माध्यमातून करायचंय, मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून करायचंय किंवा मुला मुलींच्या वसतिगृहाच्या माध्यमातून करायचंय. मी तुम्हाला सांगतो की या तालुक्यामध्ये मागासवर्गीय समाजातल्या मुलांच्या किंवा मुलींच्या वसतिगृहासाठी आपला प्रस्ताव तयार होऊन मंत्रालयात गेलेला आहे. संविधान भवन आणि बाबासाहेबांचा पुतळा हा कुठं करायचा? इतकं उतावळे होऊ नका. माझं वाक्य तर पूर्ण होऊ दे. कुठं करायचं आहे त्याच्यासाठी जागा कुठं मिळणार आपल्याला नक्की? आणि मी आधी जे सांगितलं, पहिलं तर आपलं काम जागा मिळवणं आहे, दुसरं काम आपलं संविधान भवन बांधणं आहे, तिसरं काम आपलं पुतळा करणं आहे आणि या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि ते केल्याशिवाय मला माझ्या राजकीय जीवनाची कारकीर्द पूर्ण झाल्याचं समाधान कधी मिळणार नाही.
आज गेल्या 60 वर्षापासून आंबेगाव तालुक्यातील मागासवर्गीय समाजाची, खास करून बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, या सर्वच समाजाची मागणी होती की आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा झाला पाहिजे. आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आज या ठिकाणी मोठा मेळावा संपन्न झाला. खरं तर हा मेळावा याचसाठी होता की समाजाची ही मागणी आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्यापर्यंत पोहोचावी, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांच्यापर्यंत पोहोचावी आणि मागणीचा उद्देश हा आपण स्मारक, संविधान भवन याच्यासाठी हा भव्य मेळावा घेतला होता. आणि या कार्यक्रमामध्ये आज आपल्या सगळ्या आंबेगाव तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेला नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी चांगला संदेश दिला की तुम्ही फक्त एकत्र राहा, पुतळा करायची जबाबदारी, स्मारक बांधायची जबाबदारी माझी आहे. मी कुठल्याही मतांचं राजकारण या ठिकाणी करत नाही. आणि खऱ्या अर्थाने असा लोकप्रतिनिधी या आंबेगाव तालुक्याला लाभला, हे आंबेगाव तालुक्याचं भाग्य आहे. आज खऱ्या अर्थाने सांगायला आनंद होतो की आज साहेबांनी दादांच्या उपस्थितीमध्ये समस्त आंबेडकरी जनतेला या ठिकाणी जे आश्वासन दिलेलं आहे की हा पुतळा होणार म्हणजे होणार, त्याशिवाय माझी कारकीर्द संपूर्ण झाली असं मला कधीच वाटणार नाही. मी खरं तर आंबेडकरी जनतेच्या वतीने खूप खूप लाख लाख धन्यवाद देतो साहेबांना की साहेब, तुम्ही आमच्या मनातल्या भावना ओळखल्या आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं नक्कीच भव्य असं स्मारक या आंबेगाव तालुक्यात उभं राहील, यात तीळ मात्र शंका नाही.